राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा ग्रामस्थांनी जागरूकता दाखवत पर्यावरण रक्षणासाठी एक पाऊल पुढे टाकलंय. घरगुती गणपती आणि निर्माल्य नदीमध्ये न सोडता ते गायरानात खड्डा मारून विसर्जित करण्यात आलं. गेली 25 वर्ष अर्जुनवाड्यातील नागरिक पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करतायत, तर याच गावानं एक गाव एक गणपतीची परंपरा जपली आहे.
राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा हे गाव गेली 80 वर्ष एक गाव एक गणपती ही परंपरा जोपासत कुस्तीची पंढरी आणि गुऱ्हाळ घरांचं गाव अशी या गावाची ओळख आहे. आज घरगुती गौरी गणपतीचं विसर्जन होतं, पण अर्जुनवाडा ग्रामस्थांनी मूर्ती किंवा निर्माल्य नदीत अथवा विहिरीत टाकलं नाही. केवळ पाण्यात बुडवून सर्व मूर्ती आणि निर्माल्य गावातील गायरानात मारलेल्या खड्ड्यात विसर्जित करण्यात आलं. ग्रामपंचायतीनं राबवलेल्या या उपक्रमाला गेली 25 वर्ष नागरिकांचा प्रतिसाद आहे. अर्जुनवाडा गावानं पर्यावरण रक्षणासाठी नेहमीच एक पाऊल पुढं टाकलंय. संपूर्ण गणेश उत्सवात ध्वनी प्रदूषण टाळलं जातं. अचकट विचकट डान्स, फिल्मी गीतं न वाजवता भजन, कीर्तन, महिलांचे पारंपरिक खेळ होतात. त्यातून अर्जुनवाडा गावानं विधायक उपक्रम जपले आहेत.
ग्रामपंचायत अर्जुनवाडा गेली 25 वर्षे यामध्ये समाविष्ट आहे. निश्चितच आजपर्यंत आम्ही गावानं या महिलांनी गौरी आणि गणपती पुरुषांनी सर्व या ठिकाणी आम्हाला देऊन सहकार्य केलेलं आहे. भविष्यकाळातसुद्धा ही विल्हेवाट आम्ही आमच्या गावठाण जागेमध्ये एक खड्डा मारून त्याचा आम्ही विल्हेवाट करतोय आणि असाच आदर्श इतर गावांनी सुद्धा घ्यायला काय हरकत नाही.
आज दुपारनंतर महिलांनी गौरी घेऊन नदीघाटावर गर्दी केली होती. अनेक महिलांनी गौरी गीतांचा फेर धरला, तर काहींनी झिम्मा, फुगडी, घागर नाचवणं अशा खेळात सहभाग घेतला. इथल्या रावण गल्लीतील कार्यकर्त्यांनी सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. सर्जेराव यादव, शहाजी बर्गे, नामदेव चौगुले, दिनेश माने, बाळासो पाटील, ग्रामसेवक शहाजी जाधव, एकनाथ माने, मधुकर पाटील यांनी पर्यावरणपूरक आणि विधायक गणेश उत्सवासाठी परिश्रम घेतले.